कुर्डुवाडीमधल्या मध्ये आघाडीतील वाडीमधील बंधू भगिनी एक हल्ला होत आहे. त्याच्यामध्ये जे अनेक विषय आहेत त्यातला आयोगाच्या होता. त्यावेळेस बाबासाहेबांनी राजीनामा दिला. ओबीसींची मागासलेपण पद्धतीने जातीच्या आधार तो अहवाल दाबून टाकला. नंतर मंडल आयोग का आला दिले पाहिजे. राजकारण जनता पक्षाच्या काळामध्ये जे आमदार जन मागा याची अंमलबजावणी करण्याचं काम जनता पक्ष मागासवर्गीयांनी मागासवर्गीय खास मंडल अहवाल त्यांनी आपण बघतो की ते सरकार कोसळ अहवाल तर सादर झालेला होता. गांधींच्या खुनानंतर राजीव गांधी आले सत्तेवर.
आणि व्ही पी सिंगांनी आपल्याला वरती आत्म मोदी करणाऱ्यांशी लग्न करायची काय, हे इकडच्या ज्या सरकारी नोकऱ्या आहेत, इकडची जी अधिक आहे ती या ठिकाणच्या उच्चवर्णीय अभिजनांची. मग लोकांना जर का बूट पॉलिश करावं लागलं तर मग आम्ही बूट तर्फे. आपण लक्षात घ्या की राजकारणामध्ये ओबीसी हा वाटतं की जर का या ठिकाणचा ओबीसी जागा झाला स्वतः पुष्टात येईल. आणि म्हणूनच आपण लक्षात घ्या की सुरुवातीपासून की बाबासाहेब आंबेडकरांनी तो विषय संविधानामध्ये लिहून ठेवला. जेव्हा आणि त्यांनी त्या ठिकाणी ते व्हॅलिड ठरवलं, त्यांनी ते त्या ठिकाणी अनेक अशा असे निर्णय सुप्रीम कोर्टाने दिले घ्या की हा संपूर्ण विषय आपल्या देशाच्या काय असं सुप्रीम कोर्ट विचारतं. आणि म्हणून या ठिकाणी ओबीसी संघटनांनी अनेक वर्ष ओबीसीचं जे काही मागासलेपण आहे, जी काही संख्या आहे याचं मोजमाप मिळेल.
झाल्यानंतर दोन हजार एक साली जनगणना झाली. दोन हजार नाही, आमची संख्या बावन्न टक्क्यापेक्षा सुद्धा आज अधिक आहे आम्हाला माहिती आहे. परंतु या ठिकाणी ओबीसीचं जे मागासलेपण आहे हे जर समाजासमोर आलं, भीती इथल्या राज्यकर्त्यांना वाटते. त्याच्यानंतरचा विषय आहे दोन हजार पाच मध्ये जेव्हा जाहीर केलं आरक्षण, त्यावेळेस देखील संपूर्ण देश पेटवण्यात आला. नऊ बेंचच्या सुप्रीम कोर्टाच्या पाच साली कोर्टाने सुप्रीम कोर्टाने सादर करून घेतले. त्यांचं जे आरक्षण आहे या आरक्षणाला चॅलेंज देण्याची भाषणं वातावरण विरोधी करण्यात आलं केली. त्यावेळेस देखील महाराष्ट्रामध्ये ओबीसीमध्ये हा प्रश्न घेऊन जाण्याचं काम बाळा त्याच्या विरोधामध्ये आंदोलन आम्ही केलं होतं, नेतृत्व बाळासाहेबांनी केलेलं होतं. तर हा संपूर्ण जो काही ओबीसीचा विषय आहे, आरक्षण मिळत आहे त्याच्यामधून राजकीय आरक्षण काढून टाकण्यात आलं. याचं कारण सुप्रीम कोर्टाने सांगितलं की आणि दुसऱ्या बाजूला आकडेवारी नाही म्हणून आमची आरक्षण काढून घ्यायची. आता परत एक हमला या ठिकाणी होतो आहे की ओबीसींना जे आरक्षण आहे, आता ओबीसींचं जे काही आरक्षण आहे मुळात बावन्न टक्के समूहाला सत्तावीस टक्के फक्त आरक्षण दिलेलं आहे. जो कोणी वाटेकरी येणार असेल तो कायद्यानुसार.
द्यायच्या आहेत, जे कायद्यात तरतुदी करायच्या आहेत त्याला आमचा विरोध नाही, परंतु ते न करता या ठिकाणी एक दादागिरीची भाषा बोलली जाते आहे, काही आश्वासनं देत आहे आणि याच्या विरुद्ध जर का ओबीसी गावाने मागे पडलेला आहे, अनेक अर्थाने मागे पडलेला आहे, परंतु आम्ही आज या ठिकाणी आम्हाला कोणी मोठं म्हणावं, आम्हाला कोणी या ठिकाणी आमच्या मागे यावं म्हणून हे करत नाही आहे, तर आम्ही यासाठी हे करतो आहे की जी न्यायाची बाजू आहे, जी सत्याची बाजू आहे, जी कायद्याची बाजू आहे, त्याचं रक्षण झालं पाहिजे या देशामध्ये, संविधानाच्या कायद्याचं रक्षण या देशामध्ये झालं पाहिजे. आणि दादागिरीने ह्या कायद्यामध्ये कोणी जर का घुसखोरी करण्याचा प्रयत्न केला तर तो आम्ही खपवून घेणार नाही, हे सांगण्यासाठी आज या या ठिकाणी स्वतःला एकटं समजणारे, स्वतःला दुर्बल समजणारा जो ओबीसी आहे त्याच्या पाठीमागे आज वंचित बहुजन आघाडी आपली ताकद उभी करत आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राच्या गावागावामध्ये ही ताकद देण्यासाठी, आमच्या ओबीसी बांधवांना धीर देण्यासाठी आणि या ठिकाणी समाजामध्ये जे एक भांडण लावण्याचा प्रयत्न करत आहेत त्या ते भांडण मिटवण्यासाठी म्हणून आम्ही आज या ठिकाणी फिरत आहोत. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण जे उपस्थित झालेले आहात मोठ्या संख्येने, मी आपलं सर्वांचं स्वागत करते आणि आपली रजा घेते. जय भीम.